श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, तुम्ही आम्हाला करत असलेली प्रार्थना आम्ही दररोज ऐकत असतो. तुला नेहमी असे वाटत असते की आमचे तुझ्याकडे लक्षच नाही, आम्ही तुझ्या प्रार्थनेकडे लक्षच देत नाही, तुम्हाला तुमच्या अडचणीतून आम्ही बाहेर काढत नाही. पण असे मुळीच नाही बाळा, आमचे लक्ष नेहमी आमच्या सर्व भक्तांवर असते. तुमच्या सर्वांच्या प्रार्थनेकडे आमचे नेहमी लक्ष असते. आम्ही सर्व काही पाहत आहोत. तुमच्या आयुष्यात जे काही घडत असते ते कधीच कायमस्वरूपी नसते आणि जे काही घडत असते ते तुमचेच प्रारब्ध असतात. त्यामुळे त्याच्या झळा या तुम्हाला या बसत असतात, तुम्हाला सोसाव्या लागत असतात. पण ज्यावेळेस तुम्ही पूर्ण विश्वासाने आणि पूर्ण सकारात्मक विचाराने तुमच्या परिस्थितीचा तुम्ही स्वीकार करता, तेव्हा ज्या झळा तुम्हाला आजपर्यंत खूप त्रास देत होत्या त्यांचा चटका तुम्हाला कमी बसू लागेल. बाळा, तुझ्या आयुष्यात कितीही भयंकर काळ सध्या चालू असू दे, तू नामस्मरणाची गोडी कधीच सोडू नकोस. नित्यनेमाने नामस्मरण करत राहा. तुझ्या आयुष्यात कितीही भयंकर अडचणी असू दे, त्या वाईट काळाचे रूपांतर सुखामध्ये होऊन जाईल. पण तू कधीच नामस्मरणाची साथ कधी सोडू नकोस. स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. तुझ्या दुःखाचे रूपांतर सुखामध्ये नक्कीच होणार. तू फक्त सकारात्मक विचार करत राहा. ज्यावेळेस तुम्ही प्रत्येक गोष्टीचा सकारात्मकपणे विचार करायला चालू करता, सगळे चांगलेच होणार आहे हे मनात धरून ज्यावेळेस तुम्ही चालत राहता, तेव्हा तुमचे कितीतरी प्रश्न हे आपोआपच सुटत असतात, हे लक्षात ठेवा.
बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी ही त्या गोष्टीची ज्याची त्याची वेळ ही ठरलेली असते. वेळेआधीच कोणतीही गोष्ट घडत नसते. ज्याप्रमाणे बाळाला जन्म घेण्यासाठी नऊ महिन्याचा कालावधी हा ठरलेला असतो, अगदी त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी तिची योग्य वेळ ही ठरलेली असते. वेळेआधी कोणतीही गोष्ट घडत नसते. प्रत्येक गोष्टीला ज्याची त्याची वेळ ही द्यावीच लागते. त्यामुळे असे राग चिडचिड करून, फक्त नकारात्मक विचार करून तुम्ही फक्त स्वतःला त्रासच करून घेत असता. स्वतःचे मानसिक आरोग्य तसेच शारीरिक आरोग्य तुम्ही खराब करून घेत असता. त्यामुळे बाळा, तुझा आमच्यावर विश्वास आहे ना, मग काळजी करू नकोस. आम्ही तुम्हाला ते देत नाही जे तुम्ही मागत असता. आम्ही तुम्हाला ते देत असतो जे तुमच्यासाठी अगदी योग्य आहे आणि जे कायमस्वरूपी आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. वेळ आल्यावर तुम्हाला इतके मिळणार आहे की तुला पुन्हा मागायला काहीच शिल्लक राहणार नाही. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्यासाठी जे सर्वोत्तम आहे आम्ही तुला तेच देणार आहोत, कारण तू आमचे लाडके भक्त आहेस, तू आमचे लाडके बाळ आहेस. आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे, कारण तुझे तुझ्या कर्मांकडे खूप बारीक लक्ष असते. तुम्ही तुमच्या कर्मांना खूप, त्यामुळे कोणतेही काम करताना, वागताना, बोलताना तुम्ही नेहमी चांगलेच वागण्याचा, कोणतेही काम चांगलेच करण्याचा प्रयत्न करत असता. तुमच्या वागण्यातून, तुमच्या बोलण्यातून कोणाचेही मन दुखावणार नाही याकडे तुम्ही पूर्ण लक्ष देत असता. बाळा, तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबत आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. जो काही वाईट काळ सध्याला तुझा चालू आहे, तू थोडा धीर धर, सगळे काही चांगलेच होणार आहे. कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी नसते. तुझी ही वेळ नक्कीच लवकरच येणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस आणि पूर्ण विश्वास ठेव आणि मुख्य म्हणजे सकारात्मक विचार करत राहा, म्हणजे तुला जास्त त्रास होणार नाही. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळा, तुम्ही खूप साफ मनाचे आहात. तुमच्या मनात कोणाविषयी सुद्धा वाईट विचार येत नाही. दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी भावना कधीच तुमच्या मनात येत नाही. आणि जरी कधी चुकून जरी तशी भावना आली आणि जरी कधी न कळतपणे जरी वाईट अपशब्द कोणासाठी तरी तुमच्या तोंडातून निघाला तरी तुम्ही लगेच आम्हाला तसे सांगता. तुमच्याकडून चूक झालेली आहे ही जाणीव तुम्हाला लगेचच होते आणि पुन्हा आमच्याकडून अशी चूक होऊ नये यासाठी आमच्याकडे तुम्ही प्रार्थना करता. बाळा, तुम्ही खूप निर्मळ मनाचे आहात. तुमचे कर्म नेहमी तुम्ही कशा पद्धतीने चांगले करता येईल याकडेच तुमचे सर्व लक्ष असते. कर्माच्या फेऱ्यापासून सावधगिरीने तुम्ही वागत असता. बाळा, तुम्ही नेहमी सर्वांशी प्रेमाने, आदराने, आपुलकीने वागत असता. जरी कधी कोणी तुमच्यासोबत वाईट वागत जरी असले, वाईट बोलत जरी असले तरी अशा वेळी त्या व्यक्तीविषयी मनात राग न धरता, त्या व्यक्तीला तुम्ही अपशब्द न बोलता त्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीला तिच्या तिच्या कर्मावर सोडून देता आणि तुमचे चांगले काम तुम्ही करत राहता. तुमच्या चांगल्या कर्माचा रस्ता तुम्ही निवडता. बाळा, तुझ्या या चांगल्या स्वभावामुळेच आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत असतात. असेच नेहमी तुमच्या कर्मांकडे लक्ष देत राहा आणि पुढे पुढे चालत राहा, प्रगती करत राहा. तुमचे सर्व चांगलेच होणार आहे. आयुष्याच्या वाटेवर चालत असताना जाता जाता फक्त चांगल्या कर्मांची शिदोरी गोळा करत जावा, कारण शेवटी जाताना तुमच्यासोबत तुमच्या कर्मांची हीच शिदोरी तुमच्यासोबत येत असते. त्या शिदोरीत किती तुम्ही चांगले कर्म केलेले आहेत आणि किती वाईट कर्म केलेले आहेत हे तुम्ही गोळा करत गेलेला असता आणि याच कर्मांवरती तुमच्या आत्म्याचा पुढचा प्रवास हा निश्चित होत असतो. जर तुम्ही वाईट कर्मे केलेली असतील तर त्या वाईट कर्मांचे भोग संपवण्यासाठी तुम्हाला पुन्हा कोणत्या ना कोणत्या तरी जीवरूपामध्ये तुम्हाला पुन्हा जन्म घ्यावा लागतो आणि तुमचे भोग हे भोगून संपवावे लागत असतात. जोपर्यंत तुमचे सर्व भोग भोगून तुम्ही संपवत नाही तोपर्यंत तुम्हाला पुन्हा जन्म हा घ्यावाच लागतो. आणि ज्या वेळेस तुमचे भोग भोगून तुम्ही पूर्णपणे संपवता तेव्हा तुम्हाला मोक्ष प्राप्त होतो.
या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून तुमची सुटका होत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, आजपर्यंत जे वाईट कर्म तुमच्या हातून चुकून किंवा मुद्दामून जरी झालेले असले तरी त्याचे भोग हे तुम्हाला भोगावेच लागत असतात, त्यातून तुमची सुटका नसते. म्हणून इथून पुढे तरी नेहमी चांगलेच कर्म करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे लवकरच या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून तुमची लवकर सुटका होईल. ज्यावेळेस तुम्ही या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून बाहेर पडता त्यावेळेस तुम्हाला मोक्ष प्राप्त होतो, तेव्हा तुम्ही सर्वजण शेवटी आमच्यातच येऊन समावत असता, हे लक्षात ठेवा. आम्हीच सुरुवात आहोत आणि आम्हीच अंत देखील आहोत. हे विश्व सर्व काही आमच्यातच सामावलेले आहे, त्यामुळे शेवटी तुम्ही आमच्यामध्येच येऊन सामावणार आहात. त्यामुळे बाळा, तुला जर लवकर मोक्ष प्राप्त करायचा असेल तर तुझ्या कर्मांकडे रोज तुम्ही बारीक लक्ष ठेवा. तुमचे कर्म नेहमी चांगले करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचे कल्याण होईल. या कर्माच्या फेऱ्यातून तुमची लवकर सुटका होईल. घाबरू नका, आमचे लक्ष नेहमी तुमच्या सर्वांवर आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सर्वांवर आहे. तुम्ही फक्त तुमचे कर्म चांगले करत राहा, बाकीचे सर्व काही आम्ही पाहून घेतो. काळजी करू नका, पूर्ण विश्वास ठेवा. सर्व काही चांगलेच होणार आहे यावर पूर्ण विश्वास ठेवा. मग बघा, अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात शक्य होऊ लागतील. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.